नाशिक इंदिरानगर रथचक्र सोसायटीच्या मागे बजरंग सोसायटीमध्ये रेसिडेन्शियल plot. प्लॉटमध्ये जुना बंगलो आहे. हा 7.5 मीटरचा रोड आहे. संपूर्ण डेव्हलप एरिया. प्लॉटचा एरिया 351 वार म्हणजे 3200 स्क्वेअर फीट. प्लॉटची साईज 45.9 फूट फ्रंट आणि 71 फूट डेप्थ म्हणजेच 14 मीटर बाय 21 मीटर. प्लॉटच्या समोरच बजरंगबलीचे मंदिर आणि गार्डन आहे. इंदिरानगर मधील प्रेस्टिजियस लोकॅलिटी असलेला परिसर. रथचक्र सोसायटी जॉगिंग ट्रॅक पासून वॉकिंग डिस्टन्सवर हा plot आहे. या परिसरात फक्त एवढाच plot शिल्लक आहे. मुंबई हायवे 1 किलोमीटर, महामार्ग बस स्थानक मुंबई नाका 2.5 kilometre, Dwarka circle 3 kilometre, Nashik road Pune highway 3 kilometre. प्लॉटची offer 3 crore 50 lakh negotiable. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क 9270878027.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.